आणि माझा लोकल ट्रेनचा प्रवास एक मोकळी करू आहे माझं नाव माया वय होईल काहीतरी एकतीस बत्तीस पण वयापेक्षा आयुष्याने मला खूप आधीच मोठं केलं माझं आयुष्य आणि मुंबईतली लोकल ट्रेन हे दोघंही आता इतकं घट्ट जोडले गेले की मला स्वतःला वेगळं करून पाहणंही कठीण वाटतं मी रोज सकाळी सहाच्या लोकलने ठाण्याहून सी एस टीला निघते डुंबिवली मुलूम भांडूप विक्रोळी करत एक एक स्टेशन मागे पडतं आणि माझं मनही मागे काहीतरी सोडतं कधी मुलाचा चेहरा कधी नवऱ्याचं वस्कन अंगावर येणं कधी सासूबाईंचा कटाक्ष या सगळ्यांना मागे टाकत मी दररोज त्या लोकलमध्ये चढते जिथे माझं खरं जग सुरू होतं लोकल म्हणजे काहींकरिता केवळ एक प्रवासाचं साधन असतं पण माझ्यासाठी ती एक श्वास आहे मी इथे येऊन थोडीशी मोकळी होते थोडीशी मी होते मी मी ज्या डब्यात चढते तिथे काही हो ओळखीच्या चेहऱ्यांनी घर केले एक सुनीता असते ती नेहमी मला विचारते काय ग माया आज चहा झाला का आणि मग आम्ही दोघी तिच्या स्टीलच्या बाटलीतला चहा वाटून घेतो ती म्हणते हेच आपलं कॅफे आहे आणि आम्ही हसतो तिथे एक सविता बहिणी असतात त्या रोज शिवणकामाची एक छोटीशी पिशवी घेऊन येतात ट्रेनमध्येच गोधड्या शिवतात एका हातात चुई धागा आणि दुसऱ्या हातात माणसांचं आयुष्य जोडायची हिंमत त्या म्हणतात हेच माझं ऑफिस आणि मी मी तिथे बसलेली असते फक्त ऐकणारी सगळ्यांचं जप त्यांच्या चिमुकले हसले रडणे त्यांच्या मुलांच्या परीक्षा नवऱ्यांची चिडचिड सासूचे तोंड सगळं काही माज माझ्याही मनात घर करतं कधी कधी वाटतं आपल्या दुःखाला शब्द देता आले नाहीत पण दुसऱ्यांच्या दुःखात स्वतःला हरवून गेलं की आपणही हलकं होतो एकदा असंच लोकलमध्ये एक, लोकल एक मुलगी आली कॉलेजची वाटते तिच्या डोळ्यात पाणी होतं आम्ही सगळ्याजणी शांत कुणी काही विचारलं नाही पण सुनीतानं तिच्या हातावर हळूच हो हात ठेवला ती मुलगी म्हणाली आईला कॅन्सर आहे आज रिपोर्ट आले आणि मग ती फक्त आमच्यात बसून रडत राहिले कुणी पाठीवरून हात फिरवला कुणी पाणी दिलं कुणीही तिला काही सल्ला दिला नाही फक्त तिचं ऐकलं एवढंच पुरेसं होतं त्या क्षणात अशी ही लोकल माझ्यासाठी मंदिरासारखी आहे इथे मी दररोज थोडीशी शांत होते थोडीशी आपली वाटते माझ्या घरी माझं म्हणणं फारसं कोणी ऐकत नाही नवरा ऑफिसमधल्या ताणतणावाला हरवलेला सासूबाई घर चालवण्यात गुंतलेल्या मुलगा आता शाळेत गेला आहे पण त्याच्या प्रश्नांना उत्तरं द्यायला मी रोज गडबडीत असते मग माझी मनाची गाठ मी इथे येऊन